मला असं सांगितलं होतं की तुम्हाला जर saloon व्यवसाय करायचा आहे तर तुम्हाला कमीत कमी दोन तीन पिढ्याचा अनुभव लागतो आणि शहरामध्ये saloon व्यवसाय करणं काही सोपं नाही. शहराकडे गेल्यावरती मला पैशाची गरज होती, त्याच मला शिक्षणासाठी आणि मला कामही करायचं होतं. भांडवल माझ्याकडे नसल्या कारणास्तव तेही तिथंच थांबून गेलं. मला बहिणीचं लग्न करणं होतं. घरातील मोठा असल्यामुळे अनेक जबाबदाऱ्या होत्या, पूर्ण घराच्या जबाबदाऱ्या होत्या. माझ्यासमोर हेअरकटला बसणारे अतिशय घाबरलेले, आता डोळ्याला पट्टी बांधून कात्रीने केस कापतोय. एक दोन तीन करत असे अकरा saloon ज्यावेळेस केले की माझा पूर्णपणे आर्थिक हातभार वाढला. एका गरीब कुटुंबातील शेतकरी वर्गातील मुलगा एका saloon दुकानामध्ये कारागीर असल्यापासून ते अकरा सलूनचा मालक बनू शकतो आणि लाखोचा टर्नओव्हर वर्षामध्ये करू शकतो. त्याचबाबत मी तुम्हाला आज त्या प्रवासाची कहाणी सांगण्यासाठी जोश टॉकच्या माध्यमातून इथे आलेलो आहे. तर मी Mahesh More from grooming factory saloon academy, Ahmednagar. तर मित्रांनो, मी एका छोट्याशा खेडेगावातनं बिलॉंग करतो. तर त्यावेळेस सातत्याने धाडसवणारी गरिबी, त्याचबरोबर उद्भवणारे प्रश्न, त्यावरती मात करण्यासाठी एका छोट्याशा खेडेगावातून दोन हजार दोन साली मी या saloon व्यवसायात सुरुवात केली. इयत्ता आठवीत असल्यापासनं मी या व्यवसायामध्ये पडलो आणि स्कूलमध्ये जाऊनसुद्धा मी दोन वेळेस दिवसभरातनं याच्यात काम करायचो. लहानपणी शाळेत असताना माझं स्वप्न होतं की मला वकील बनायचं आहे. तर आमच्या गावात काही माणसं होती की जे की कोट घालून टाय घालून एकदम असे व्यवस्थित टापटीप राहायचे. तर ते वकिली क्षेत्रात मला भरपूर उत्साह होता की ज्यामध्ये मला काम करायचं होतं. आणि मी त्याचबरोबर वडिलांचं कामही बघायचो. घराशेजारी शॉप असल्यामुळे वडील कसे काम करतात, काय करतात तेही माझ्या मनावरती लहानपणापासून बिंबवलेलं होतं. तर आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे शिक्षणामध्ये मला जास्त काही रेग्युलरली करता नाही आलं. म्हणूनच मी साईड बाय साईड हा business जसा स्टार्ट केला त्यालाच मी कंटिन्यू करून घेतलं. या क्षेत्रामध्ये मी वडिलांचं रोजचं वर्किंग पाहायचो. लहानपणापासनं त्यांनी केलेलं काम, त्याचबरोबर त्यांना मिळणारा पैसा हेही पाहायचो. जसं की आपण शाळेमध्ये जाताना आपल्याला खर्चासाठी एक रुपये ते पाच रुपये असे भरपूर होत होते. पण ज्यावेळेस मी बारकाईने पाहायचो की वडिलांनी एखादं कस्टमर केलं चाळीस पन्नास रुपये त्यांना सहज भेटून जायचे, हे मला आर्थिक दृष्टिकोनातून त्यात आवड निर्माण झाली. आणि सहजरित्या मी विचार केला की कशा पद्धतीने काम करतायत, कशा पद्धतीने त्यांचं वर्किंग करतायत, कशा पद्धतीने वस्त्र हँडलिंग, कात्री चालवणं वगैरे अशा बारकाईने मी ते पाहायला लागलो. कळत नकळत मी ते ॲटोमॅटिकली शिकून गेलो आणि त्यात मला आवड निर्माण झाल्यामुळे मी गावाकडे काम करता करताच शहराकडे गेलो. ते मला पैशाची गरज होती, त्यास मला शिक्षणासाठी आणि मला कामही करायचं होतं. त्यासाठी मी अनेक ठिकाणी कामासाठी गेलो, पण मला कामाचा अनुभव नसल्यामुळे मला कोणीही लवकरात लवकर कामासाठी ठेवलं नाही. अनेक ठिकाणी काम पाहिल्यानंतर मला एका ठिकाणी नोकरी मिळाली. मला महिना पाच ते सहा हजार रुपये तिथे पगार मिळाला आणि त्या ठिकाणी मी काम करण्यास कंटिन्यू केलं. अनेक दिवस मी त्या ठिकाणी काम केले आणि त्याचबरोबर मला या मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये भागाभागी होत नव्हते, माझे खर्च भागत नव्हते, माझ्यावर जबाबदारीप्रमाणे आणि खर्चही वाढले होते. घरातील मी मोठा असल्यामुळे माझ्यावरती ज्या जबाबदारी होत्या, जसं की बहिणीचं लग्न किंवा अजून काही गोष्टी असतील, त्या खर्च भागवण्यासाठी मी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. निर्णय तर घेतला खरं, पण व्यवसाय आपला सुरुवात करायचा म्हटलं तर आपल्याला गरज पडते ती भांडवलाची, तर ते भांडवल काय माझ्याकडे नव्हतं. त्याच दरम्यान मला एक जुनं saloon चालवण्यासाठीची एक संधी मिळाली. जॉब करत असताना मला त्या ठिकाणी अनेक क्लायंट बेस तयार झाला, अनेक मित्र मिळाले. तर अशा काही अडचणी भेस भेडसाळत होत्या की ज्यातनं मला भरपूर जणं म्हणायचे की तू याच्यातनं मार्ग काढण्यासाठी स्वतः का काही करत नाही, किंवा याच्यातनं काहीतरी करण्यासाठी स्वतःचा काहीतरी व्यवसाय कर किंवा स्वतः दुकान टाक, असे मला भरपूर जणांनी सल्ला दिला आणि त्या माध्यमातून मी प्रयत्नही करू लागलो. तर मी दुकान स्वतःचं करण्यासाठीचा प्रयत्न प्रथमतः चालू केला, तो निर्णय घेतला. पण दुकान स्वतःचं करण्यासाठी आपल्याला गरज पडत होती भांडवलाची. भांडवल माझ्याकडे नसल्या कारणास्तव तेही तिथंच थांबून गेलं. तसेच पुढे जाऊन मला एक संधी मिळाली की एक जुनं saloon चं दुकान मला भाडेतत्वावरती चालवण्यासाठी मिळालं आणि मित्रांकडनं उसनवारी करून पैसे घेऊन ते जुन ते जुनं दुकान डागडुजी करून नाविन्यपूर्णाने पुन्हा सुरुवात केली आणि त्या दुकानामध्ये हळूवारपणे चांगल्या कामास सुरुवात झाली. असं करता करता मला एक वर्ष गेलं, पण एक वर्षापर्यंत त्या दुकानामध्ये चांगला असा व्यवसाय वाढलेला नव्हता, कारण की शहरात मी नवीनच होतो. पण यामधनं मला सुद्धा बाहेर पडण्यासाठी मित्रांनी भरपूर मदत केली. जसं की मी जर कधी दुकानामध्ये निवांत बसलेलो असायचो, माझे मित्र यायचे आणि माझ्याकडनं दहा वीस रुपये न्यायचे आणि मला वाटत होतं की हे मित्र माझ्याकडनं दहा वीस रुपये का नेत असतील. आणि त्यानंतर ते तासाभराने दोन तासाने पुन्हा एक दोन कस्टमर्स घेऊन यायचे आणि त्यांचे मी हेअरकट करायचो. असं जवळपास एक महिना गेल्यानंतर मला उमजलं की हे जे माझ्याकडनं पैसे नेत आहेत तर ते मुलं शाळेतली होती, कॉलेजची होती, ज्यांना की पॉकेट मनी मिळत नसायचा, गाडीत पेट्रोल टाकायची आणि त्या दहा ते वीस रुपयातनं पेट्रोल टाकून फिरून जे मुलं त्यांचे मित्र आहेत की ज्यांना कटिंगला घेऊन यायचे, असं करत करत त्यांनी माझा क्लायंट बेस वाढवला. असं सहजरित्या दोन हजार बारापर्यंत माझा क्लायंट बेस पूर्णपणे तयार झाला आणि त्यावेळेस मला मदतीसाठी माझा लहान भाऊ, माझी पूर्ण टीम तिथे तयार झाली. मला मॅनपॉवरची गरज पडू लागली आणि मला पूर्ण त्यांच्या सहकार्यातून चांगल्यात चांगलं काम माझं होऊ लागलं, चांगल्यात चांगली प्रगती माझी झाली. आणि असं काम करता करता दोन हजार बारामध्ये मुंबई येथे हेअरकटचं कॉम्पिटिशन झालं. तर त्या हेअरकट कॉम्पिटिशनमध्ये मी ब्लाइंड हेअरकट या हेअरकटसाठी माझा हेअरकट निवडला, म्हणजे की डोळ्याला पट्टी बांधून हेअरकट करणे. त्यावेळेस मी प्रॅक्टिस म्हणून तीन दिवस कमीत कमी सत्तेचाळीस हेअरकट ब्लाइंड हेअरकट केले. सुरुवातीला माझे हेअरकटही चुकले आणि माझ्यासमोर हेअरकटला बसणारे अतिशय घाबरलेले, आता ह्या डोळ्याला पट्टी बांधून कात्रीने केस कापतोय. जसं की एका वेळेस मी तीन तीन चार चार सीझर्स हातामध्ये घेऊन त्याच्यावरती प्रॅक्टिस करायचो. साहजिकच आहे तो घाबरलेला असणार.
पण त्यांनीही मला त्यावेळेस चांगला सपोर्ट दिला आणि अशा प्रकारे मी सत्तेचाळीस हेअरकट एका वेळेस प्रॅक्टिस करून तिसऱ्या दिवशी कॉम्पिटिशनला उतरलो आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये माझा उत्तेजनार्थ महाराष्ट्रात पाचवा क्रमांक आला आणि तिथून माझा कॉन्फिडन्स खऱ्या अर्थाने बिल्ड झाला. तोपर्यंत मी जे काम करत होतो त्यावरती माझा जस्ट नॉर्मल विश्वास होता आणि माझा पूर्णपणे शंभर टक्के आपल्या क्रिएटिव्हिटीवरती जो फोकस झाला त्यानंतर झाला. मग मी त्यानंतर काही नवीन नवीन कोर्सेस घेतले की ज्यामधनं मला अजून नॉलेज भेटेल. मी दोन हजार तेराला सचिन टक्के सरांकडे याच शिक्षणासाठी गेलो, त्यामध्ये हेअर, ब्युटी, मेकअप याचं प्रशिक्षण घेतलं. यानंतर दोन हजार चौदामध्ये जावेद हबीब, त्याच पाठोपाठ दोन हजार सोळाला मला अशी संधी मिळाली की आंतरराष्ट्रीय कोर्स करण्याची, की ज्यामध्ये मला भांडवल तर नव्हतं पण कोर्स करण्यासाठी जायचं होतं, म्हणून मी पतसंस्थेतनं कर्ज काढून त्या ठिकाणी जाण्यासाठी तयारी केली आणि दोन हजार सोळामध्ये लोरियल या इंटरनॅशनल कंपनीचं एज्युकेशनल हेअर अँड केमिकलचा कोर्स त्या ठिकाणी घेतला. लागोपाठ मी दोन हजार अठरा दुबई येथे, दोन हजार एकोणावीस केपटाऊनमध्ये म्हणजे साऊथ आफ्रिका, then दोन हजार बावीसमध्ये स्पेन, यानंतर दोन हजार तेवीसमध्ये व्हिएतनाम, अशा पाच ते सहा ठिकाणी मी आंतरराष्ट्रीय कोर्स केले या क्षेत्रामध्ये. असंच माझं रुटीन चालू असताना या व्यवसायामध्ये एक खेडेगावातून आलेला मुलगा परदेशातून शिक्षण घेऊन शहरामध्ये त्याचा चांगल्या प्रकार प्रकारे उपयोग करून आणखीन चांगला business वाढवू शकतो. त्याच दरम्यान माझं लग्नही झालं आणि मला सपोर्ट हा माझ्या बायकोचाही मिळाला. लग्न झाल्यानंतर मी बायकोला या क्षेत्रामध्ये घेतलं आणि मेकअप आर्टिस्ट बनवलं. मीही तिला काम शिकवलं. आताही ते चांगल्या प्रकारे मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करते आणि हा business आम्ही दोघांनी मिळून तसंच माझ्या भावाने मिळून सुद्धा चांगल्या प्रकारे डेव्हलप केला. बिझनेस पार्टनर म्हणून मी या दोघांना सोबत घेतलं. जसं की आपण बाहेरील काही व्यक्तींना आपल्यासोबत घेतो आणि घरातल्या व्यक्तींना काही घेतो, यामध्ये business हा दुपटीने वाढतो. मला घरच्यांचा चांगला याच्यामध्ये सपोर्ट मिळालेला असून दोघंही माझ्या बरोबरीने चांगलं वर्किंग करतात. या सर्व गोष्टी चालू असतानाच अहमदनगरमध्ये दोन हजार प दोन हजार पंधरामध्ये मी माझी दुसरी ब्रँच चालू केली की जे की माझी पहिली फ्रँचायझी ब्रँच अहमदनगरमध्ये सुरू झालेली होती. त्याच पाठोपाठ मी दोन हजार सोळामध्ये अहमदनगरमध्ये फक्त वुमेन्स saloon ही माझी तिसरी ब्रँच चालू केली. लागोपाठ मी पुण्यामध्ये दोन हजार सतराला एक युनिसेक्स saloon सुरू केलं. तसेच अहमदनगर, श्रीरामपूर अशा दोन ठिकाणी मिळून तो टोटल अकरा ब्रँचेस मी चालू केल्या आणि त्यातनं लाखोचा टर्नओव्हर मी वार्षिक कमवतोय. त्याचबरोबर अकॅडमिक रोल. आपण जे काम करतोय त्या कामातनं सहजरित्या जो काही गरीब वर्ग आहे, जसं की मला शिक्षण करताना, शिक्षण घेताना या क्षेत्रामध्ये काम करतोय, ज्या अडचणी आल्या की ज्यामध्ये आर्थिक हा खूप मोठा प्रश्न असतो, तर आपल्या भागातील विद्यार्थ्यांना कमीत कमी खर्चामध्ये हे शिक्षण देण्याचा मी प्रयत्न केला आणि जेवढं नॉलेज मी घेतलंय ते अकॅडमिक स्वरूपातून विद्यार्थ्यांना दिले. आत्तापर्यंत माझ्या अकॅडमीतनं अठराशे प्लस स्टुडंट शिकून गेलेले आहेत आणि माझ्या विद्यार्थ्यांचा अनुभव मी तुम्हाला सांगतो. मला त्यांनी सांगितलं की सर, तुम्ही जे बाहेरून शिकून येत आहे, अत्यल्प खर्चामध्ये तुम्ही आम्हाला जे शिक्षण दिले यातनं आमची प्रगतीही झाली, उन्नतीही झाली आणि भरपूर नॉलेज आम्ही याच्यातनं घेऊ शकलो. तसेच प्रवाहासोबत चालणे हे तुम्ही ऐकलंच असेल. प्रवाहासोबत चालताना आपण पाहताय की जसं आत्ता सोशल मीडिया आहे, फेसबुक आहे, या सोशल मीडिया किंवा फेसबुक किंवा इंस्टाग्राम यामध्ये आपल्या कामाची प्रचिती होणे पण गरजेचे असते. त्याप्रमाणे मी स्वतःला स्वतःमध्ये बदल करून या सोशल मीडियावरती आपले काही कामं दाखवणं, याच्यातनं विद्यार्थ्यांना संदेश देणं, ऑनलाईन बॅचेस घेणं. जसं की कोविडच्या काळामध्ये कुठलाही माणूस घराच्या बाहेर पडत नव्हता, त्या काळात आम्ही ऑनलाईन बॅचेस घेतल्या, त्यातनं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, त्याचबरोबर घरी बसल्याही काही क्लायंट वर्किंग करत होते त्यांनाही मार्गदर्शन आणि आपल्या कामाची माहिती या सोशल मीडियाद्वारे सर्व आपल्या विद्यार्थ्यांना त्याचबरोबर ग्राहकापर्यंत पोहोचावी हाही आम्ही प्रयत्न केला. आधीचा माझ्या बाबतीचा प्रवास जर तुम्ही पाहता की मी ज्या वेळेस पाच ते सहा हजार रुपये महिन्याद्वारे काम करत होतो आणि माझ्याकडे कुटुंबातील घरातील काही आर्थिक जबाबदाऱ्या होत्या, त्या जबाबदाऱ्या माझ्याकडनं चांगल्या प्रकारे पार पडल्या नसत्या. जसं की मला बहिणीचं लग्न करणं होतं, घरातील मोठा असल्यामुळे अनेक जबाबदाऱ्या होत्या, पूर्ण घराच्या जबाबदाऱ्या होत्या, आर्थिक, व्यावहारिक, त्याचबरोबर आरोग्याच्या पण सगळ्या जबाबदाऱ्या माझ्याकडेच होत्या. म्हणून मी या क्षेत्रामध्ये काहीतरी चेंज करण्याचा प्रयत्न केला आणि एक दोन तीन करत असे अकरा saloon ज्यावेळेस केले की माझा पूर्णपणे आर्थिक हातभार वाढला आणि ज्या ठिकाणी मी पाच ते सहा हजार रुपये कमवायचो महिन्याचे, तर आज मी वार्षिक लाखो रुपयाचा टर्नओव्हर करतोय. जो मी पहिला होतो, आत्तापर्यंत जास्तीत जास्त पंचवीस तीस हजारापर्यंत पगार घेऊ शकलो असतो. जर मी ह्या गोष्टी नाविन्याने केल्या नसत्या तर मला या शक्यही झाल्या नसत्या. आपल्याला व्यवसाय करताना आर्थिक अडचण ही भरपूर प्रमाणात येते, पण जर आपल्या मनाची तयारी असेल तर आपल्याला कुठलीही अडचण भेडसावत नाही. तुम्ही जर एकाग्रतेने आणि प्रॉपर पॉझिटिव्हिटीने जर वर्किंग केलं तर तुम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळाल्याशिवाय राहत नाही. कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जर काम करत असाल, तुम तुमची प्रबळ इच्छाशक्ती असेल तर त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला कोणीही वरती जाण्यापासून थांबवू शकत नाही. saloon प्रोफेशन saloon प्रोफेशनमध्ये तुम्ही जर चांगले कलाकार असताल आणि त्याचबरोबर तुम्ही प्रामाणिकपणे या क्षेत्रामध्ये जर काम करताल तर तुम्हाला हे क्षेत्र भरपूर काही देऊन जाईल की जसं की तुम्हाला नावलौकिक आणि पैसा या दोनही गोष्टी तुम्हाला यातनं मिळतात. आधीचा पारंपरिक व्यवसाय की ज्यामध्ये तुम्ही पाहिलं की पहिला व्यवसाय हा फक्त केस वाढले म्हणून कमी करणे, दाढी वाढले म्हणून कट करणे इथपर्यंत मर्यादित होता. आत्ताचा व्यवसाय हा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवरती पूर्णपणे डिपेंड झालेला आहे. आज तुम्ही पाहत असाल पूर्णपणे सिनेसृष्टीमध्ये किंवा आपल्या कॉलेजच्या मुलामुलींमध्ये झालेले बदल की डेली रुटीनमध्ये त्यांना टापटीपणा पाहिजे, प्रॉपर हेअर ड्रेसिंग पाहिजे, प्रॉपर मेकअप पाहिजे. हा इतकासा बदल याच्यामध्ये झालेला आहे. यातील आर्थिक उलाढाल ही वाढलेली आहे आणि यामध्ये काम करण्यासाठी तुम्हाला भरपूर चान्स आहे. त्यामुळे तुम्ही कलेच्या क्षेत्रामध्ये जर प्रावीण्यपूर्वक असाल तर या क्षेत्रामध्ये जरूर काम करू शकता. saloon व्यवसायामध्ये मला ज्यावेळेस सुरुवात करायची होती त्यावेळेस त्यातील वरिष्ठांनी मला असं सांगितलं होतं की तुम्हाला जर saloon व्यवसाय करायचा आहे तर तुम्हाला कमीत कमी दोन तीन पिढ्याचा अनुभव लागतो. शहरामध्ये saloon व्यवसाय करणं काही सोपं नाही. खेडेगावातून आलेला मुलगा होता म्हणून अशा पद्धतीने हिनवलं जायचं की तुम्ही हा व्यवसाय करूच शकत नाही. पण त्याच जिद्दीने मी जुनं का होईना saloon भाड्याने चालवण्यासाठी घेतलं आणि त्यातनं स्वतःचे अकरा saloon करून दाखवले. पण त्यावेळेस मी एकच वाक्य मनात ठेवलं होतं, केलं तर मी हा saloon व्यवसाय स्वतःचाच करेल, इतरांच्या दुकानामध्ये मी वस्त्रसुद्धा हातात घेणार नाही, लागलं तर मी श्रमदान किंवा मजुरीचं काम करेल पण दुसऱ्या दुकानामध्ये काम करणार नाही. असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मला स्वतःला माझ्या मनाने जिद्दीने पेटून उठवलं. आज मी तुम्हाला ही पूर्ण स्टोरी सांगू शकलो की माझ्या जीवनाची, माझ्या व्यवसायाची मला जोश टॉकच्या माध्यमातून इथं सांगण्यासाठी चान्स मिळाला. याबाबत मी जोश टॉक आणि जोश टॉक टीमचे आभार मानतो. धन्यवाद.
जॉब इंटरव्ह्यू क्रॅक करायचा विचार आहे, पण कॉन्फिडेंटली इंग्लिश बोलता नाही येत. इंटरव्ह्यूवरने प्रश्न विचारला की घाबरता किंवा फंबल करायला लागता. आता आपण हे सर्व प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करूया जोश टॉक्स इंग्लिश स्पीकिंग ॲपसोबत. या जाणूया त्या तीन गोष्टी ज्या जोश टॉक्स ॲपला बाकी ॲपपासून वेगळं बनवतात. सर्वात प्रथम talk live with real people feature, म्हणजे जिथे तुम्ही डेली रिअल लोकांसोबत इंग्लिशमध्ये लाईव्ह बोलायची प्रॅक्टिस करू शकता आणि कॉन्फिडन्स इन्क्रीज करू शकता. दोन, तुम्हाला इथे ग्रामर आणि वोकॅबलरीचे डेली सिस्टमॅटिक लेसन्स मिळणार जे तुम्हाला अजून कुठेच नाही मिळू शकत. तीन, कोर्स कंप्लीट झाला की आपल्याला मिळणार इंडस्ट्री रेकग्नाइज सर्टिफिकेट, ज्याला आपण एक अचीवमेंट म्हणून प्रेझेंट करू शकतो. एक मिलियनहून जास्त लोक daily Josh Talks English speaking ॲपवर कॉन्फिडेंटली बोलण्याची प्रॅक्टिस करत आहेत आणि आपल्या लाईफमध्ये पुढे चालत आहेत. तर तुम्ही पण आपली ड्रीम जॉब मिळवायची सुरुवात कराच फ्लुएंट इंग्लिश स्पीकिंग स्किल सोबत. आता जॉईन करा Josh Talks English speaking app.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.